नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा पूर्ण अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये सादर केलेला आहे आणि यामधून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा देण्याचा प्रयत्न हा करण्यात आलेला आहे. हा प्रयत्न यामुळे तर करण्यात आलेला नाही की लोकसभेचे जे काही निवडणुका झाल्या त्यामध्ये जी काही महायुती आहे तिला मोठ्या प्रमाणात फटका बसल्यामुळे लोकांचा रोष, खास करून शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणात महायुती सरकार या योजना घेऊन आले आहेत. या योजना नेमक्या कोणकोणत्या आहेत, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महायुती सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. या घोषणा कोणकोणत्या आहेत त्या आपण एक एक करून समजून घेऊया. त्यातील सर्वात मोठी जी शेतकऱ्यांकरताची जी काही घोषणा करण्यात आली ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार शेतीपंप ग्राहक आहेत. या सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफीचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा स्वान जे काही स्वानुग्रह अनुदान आहे या योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचे अनुदान वाटप करण्यास आता मंजुरी देण्यात आलेली आहे. आपल्याला जर डिटेल्समध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना जर समजून घ्यायची असेल तर याचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याचा लाभ शेतकरी आणि शेतकऱ्यांचे कुटुंबीय कशा पद्धतीने घेऊ शकतात याची सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता आपण पुढे बघूया. यामध्ये जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत दोन मार्च दोन हजार चोवीस अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न कामे ही पूर्ण झाली असून यावर्षी सहाशे पन्नास कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यात आल्याची माहिती राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यासोबतच खरीप हंगामातील दोन हजार तेवीस करिता राज्यातील चाळीस तालुक्यात दुष्काळ व एक हजार तेवीस महसूल मंडळात दुष्काळ सदृश जी काही परिस्थिती जाहीर करण्यात आलेली होती, त्यानुसार दुष्काळाचे पंचनामे जलद व्हावेत यासाठी नागपूर येथील ई पंचनामा चाचणी पद्धत यशस्वी झाल्याने ही पद्धत आता राज्यभर लागू करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचे अनुदान देण्यात आलेले आहे. सोबतच सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांची आता वीज बिल माफी ही जाहीर करण्यात आलेली आहेत. यामध्ये खास करून शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचं वीज बिल आता थेट पद्धतीनं माफ करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. याचीच घोषणा अजित पवार यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेली आहे. महायुती सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की जे काही आपले राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्यामध्ये कृषी पंपाचं वीज बिल माफ असो, जलयुक्त शिवार योजनेअंतर्गतची कामं असे, गोपीनाथ मुंडे शेतकरी जी काही विमा योजना आहे त्या अंतर्गतची मदत असेल, त्यासोबतच पीक विमाबाबतच्याही घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांना या घोषणांचा नक्कीच लाभ होईल अशी मी आशा करतो. शासनाने जो काही शब्द दिला आहे वीज बिल माफीचा, शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचा, तो शासन लवकर पूर्ण करेल अशी अपेक्षा बाळगूया. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपण आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही जॉईन करू शकता, ज्याचे लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.